आज आपण मोहोळ तालुक्यातील अनगर या गावात आहोत. एकूणच नगरपंचायत निवडणुकीच्या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये अनगर गाजत असतानाच स्थानिक लेवलला जे खरे अनगरची काय परिस्थिती आहे या ठिकाणी अनगरचे एक नागरिक आहेत, त्या नागरिकाशी आपण बोलणार आहोत. तर आपलं नाव काय आणि आपण काय व्यवसाय काय करता?
माझं नाव हरी मारुती गुंड, राहणार अनगर.
एकूणच अनगर गावामध्ये राजन मालकांची गुंडगिरी दादागिरी आहे असं बोललं जातं आहे, ज्यांनी मीडियावर त्याचा प्रचार होतो, त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
अनगर गावामध्ये इंग्रजाच्या काळापासून एकमुखी गाव आहे. आजपर्यंत अनगर आणि बारावाड्या यामध्ये कधीही भांडण तंटा सर्व जाती धर्माचे सर्व जनता जनार्दन गुन्ह्या गोविंदाने आणि चांगल्या आनंदात राहते. कुठलीही तक्रार काही असलं तर आम्ही राजन मालक यांच्याकडे कुठलीही तक्रार घेऊन येतात आणि मोहोळ पोलीस स्टेशनला किंवा कुठलीही तक्रार बाहेर कोर्ट मॅटर न होता अनगरमध्ये कट्ट्यावर बसून मालक आपसातच मिटवून घेतात. दोन्ही पार्ट्यांना एका ठिकाणी बोलवलं जातं, दोघांचं म्हणणं ऐकून घेऊन ते कट्ट्यावरच मिटवली जाते.
उमेश पाटलासारखे कार्यकर्ते बरोबर बोलतात, त्यांना आपलं काय उत्तर असेल?
उमेश दादा हे अण्णांच्या काळात त्यांच्या वडिलाला अण्णांनी सोसायटी सचिव म्हणून नेमणूक केली होती. उमेश दादा आणि त्यांचं कुटुंब हे 35 वर्षापूर्वी अण्णांच्या नेतृत्वाखालीच काम करत होतं. ही राजकीय स्टंट आहे, तसं म्हणजे एवढंही नाही. दादा कालच्या जिल्हा परिषदला दादांना नरखेड जिल्हा परिषद गटात मालकांनी पूर्ण सपोर्ट करून निवडून दिलं आणि त्याच्यानंतर दादांनी एक वर्षभरातच मालकाच्या विरोधात हे भाषणबाशी करायला तयार केली.
बातमीचे वास्तववादी विश्लेषण हे तुम्हाला मी महाराष्ट्र न्यूजला आव्हान करतो, तुम्ही आमच्या ह्या गावचं विश्लेषण अख्ख्या जगाला नाही, महाराष्ट्राला नाही, भारताला सगळ्यांना कळू द्या. कारण आमच्या गावाची बिनविरोध करून बदनामी चालू केली आहे. बिनविरोध म्हणजे चांगली गोष्ट केली ते आम्हाला होत नाही, सामान्य माणसाला कसं काय होतीये हे त्यांच्या पोटात दुखतंय एवढं.
आणि ज्या
अनगर नगरपंचायतीला उज्ज्वलाताई जेव्हा फॉर्म भरायला आल्या तर काही महिला त्यांचं स्वागत करण्यासाठी फुलं घेऊन उभ्या राहिल्या होत्या, परंतु ते त्यांनी स्वीकारलं नाही.
स्वीकार नाही, त्यांनी गाडीची काच खाली केली नाही.
उतरायला पाहिजे होतं ना इथं, महाराजांचं दर्शन घ्यायचं. अनगरची अनगरचे येत नाही ते, तर अनगरचे महाराज दर्शन घ्यायचं ना. महिलांना असं ढकलून लावलं, शिव्या दिल्या.
पोलीस बंदोबस्त असताना दर्शन घ्यायला किंवा त्या महिलांचा सत्कार स्वीकारला का?
भरपूर पोलीस होते, एक 50 पोलीस घेऊन आले. काय अडचण होते उतरून पाया पडायला येते स्टंटबाजी.
आणि
आणि ज्या राष्ट्रीय पक्षाचा, राष्ट्रीय पक्ष काय माहित नाही मला, जिल्हाध्यक्ष ज्या पक्षाचा आहे तो म्हणजे कोण आहे ते बोरटा पाटील ते, मग त्या पक्षाच्या उमेदवारा मोहोळमध्ये एक तिकीट सुद्धा मिळत, म्हणजे असा घड्याळ एक उमेदवार सुद्धा उभा करू शकला नाही ते. इथं कसं काय स्टंट माहित, मग त्याला विकास खुंटतोय, बिनविरोध होऊ द्यायचं नाही त्याला.
आज त्या माणसाला मोहोळ नगर परिषदला जरी एक घड्याळावरचा उमेदवार मिळाला नाही, वरून म्हणतो अनगरमध्ये उभा आम्ही करतोय, पक्षाचं तिकीट देतोय, आणि एक स्टेटमेंट कायम पण ठेवत नाही तो कुत्रा. त्यानं काय बोलला की बाबा अनगरमध्ये असे कितीतरी लोक आहेत ज्यांना तुमचं पटत नाही, ते आम्हाला छुपा पाठवून. अरे तसंच असतं तर एकीकडे तुम्ही असं बोलताय, दुसरीकडे असं म्हणताय की त्या बाईला दुसरा कोण सूचक नव्हता मिळाला, कोण मिरनाळ पण नव्हता. ती महिला बी स्वतः म्हणली की मला दुसरं कोण गावात सूचक म्हणून तयारच मिळालंच नसतं, म्हणून मी माझ्या मुलाला घेतलं. म्हणजे याचा आता अर्थ तुम्ही लक्षात घ्या त्यांच्या स्वतःच्या मुलाखतीतून की ते काय म्हणतायत की आम्हाला दुसरा कुणी सूचक मिळणार नाही किंवा मिळालाही नसता, आणि वरून तुम्ही दुसरीकडे म्हणताय की गावात आम्हाला बरेच छुपे पाठवून, हे काय लावलंय? म्हणजे एवढी तर जनता वेडी नाही की त्यांना समजतच नाही. हा काय झालाय, फक्त मालकांचं नाव घेणे आणि त्यांना थोडं वाईट अपशब्द वापरले म्हणजे लोकांची प्रसिद्धी मिळते, हा त्याचा एक गोड गैरसमज झालाय. आज तालुक्यातल्या जनतेला सुद्धा ही कदापि मान्य नाही की त्या एकदा एखाद्या इतक्या हलक्या माणसानं मालकाने इतके वर्ष या तालुक्यात समाजकारण राजकारण केलेल्या माणसावर त्यांनी बोलावं, हे आज सामान्य जनतेला तालुक्यात आमच्या भागात तर कुणाला सहन होणार नाही, पण आज तालुक्यातल्या जनतेला सुद्धा ते मान्य नाही. आज जनता तळागाळातील तालुक्यातील संपूर्ण जनता त्याचा निषेध करते आणि हे भविष्यात तुम्हाला जाणवेल.
एकूणच मोहोळ तालुक्यामध्ये राजन मालक, बाळराजे पाटील, अजिंक्यराणा पाटील यांनी तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये त्यांचे कार्यकर्ते आहेत, त्यांचे संघटन बांधणे आहे, त्यांनी कामं केलेली आहेत.
ते दादांना कळलं पाहिजे, आपण काय त्यांच्याविषयी एवढं मी बोलू शकत नाही, ते मोठे आहेत काय, पण ह्याच्यामुळे एवढं नुकसान झालं हे त्यांना कळलं पाहिजे.
नाही, एकच सांगणार, ते कुत्रं दादांनाच परत चावू नये म्हणून त्याला रॅबिसचे इंजेक्शन अगोदर द्या, कारण त्या कुत्र्याचं कधी कुणाला चावल हा भरोसा नाही.
हे होते अनगरमधील तरुण कार्यकर्ते, त्यांनी आपले परखड मत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. एकूणच अनगरमध्ये त्यांनी कोणत्याही अनगर आणि बारावाड्यातील कोणत्याही वाडीमध्ये कोणत्याही गावामध्ये जावा, सामान्य नागरिकांना, शेतकऱ्यांना, महिलांना, उद्योजकांना आपण जाऊन भेटून एकूणच अनगर परिसरातील दहशतीबद्दल किंवा कुठल्याही कामाबद्दल जाऊन विचारू शकता, असं त्यांनी परखड व्यक्त केलेलं आहे. धन्यवाद.